मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात तर केली आपण, पण तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं राहील. सरप्राईज बघायचं काय? काय वाटतंय, काय वाटतंय? <laughs> मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत भोसरीमध्ये. ॲक्च्युली पिकअप लोकेशनवर नाही पोहोचलो, पण आपले सोबत आहेत आपले भाऊ आणि ॲक्च्युली जे आज जे बुकिंग दिलंय ना ते आहेत आपले बाळू भाऊ. मित्रांनो, आपल्या गेट खोललंय कंपनीचं. आता आपली गाडी पण ओपन केलेली पूर्ण आणि हे आपला पॅनल. आता कळल नेमका गाडी किती बसते. मित्रांनो, रात्रीचे वाजले 12:15. नमस्कार मंडळी, जय शिवराय आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एक नवीन एपिसोडमध्ये. मित्रांनो, आज आपण सिरीज स्टार्ट करतोय. मित्रांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठं चाललो. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय शिवराय आणि सगळ्यांना जय भीम. मित्रांनो, आजचा आपला ही जो एपिसोड आहे ना, आपण चालू करत आहोत घरूनच. दुपारचे वाजलेत मित्रांनो 2 आणि आता आपण खाली जाणार आहे. बॅग वगैरे सगळी पॅक झालेली आहे आणि आता आपल्याला लोडिंगला जायचं आहे भोसरी या ठिकाणी. सगळा काही प्रवास तुम्हाला बघायला भेटणार आहे. पहिल्यांदा असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर फेसबुकवर तुम्ही बघत असाल फॉलो नक्की करा. तर चला मित्रांनो, या एपिसोडला सुरुवात करूया आणि आपल्याला लगभग ही सिरीज लय लवकर खतम होणार आहे, कारण आपली जायची पण ट्रिप डिसाईड आहे आणि यायची पण ट्रिप कन्फर्म आहे. तर म्हणजे खूप मजा येणार आहे या ट्रिपमध्ये. आणि आपलं जवळपास गेल्या बँगलोरची सिरीज आणि दिल्लीची सिरीज एकदम मस्का झालेली, कुठंच आपण बुकिंगसाठी अडकलो नाही. आणि भले दिल्लीची ट्रिप थोडी म्हणजे प्रॉफिटेबल नव्हती, पण नंतर ना बँगलोरची ट्रिप एक नंबर प्रॉफिटेबल होती आणि त्यानंतर ही बी ट्रिप एकदम प्रॉफिटेबल असणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया नवीन प्रवासासाठी. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रमंडळींपर्यंत शेअर करा, अख्ख्या महाराष्ट्रभर पोहोचवा. आणि आता इथून पुढे आपल्याला ही जी सिरीज आहे पूर्ण मराठीमध्ये कंप्लीट करायची. तर बघूया कसा रिस्पॉन्स भेटतो. आणि खरं तर जर तुमचं जे सपोर्ट आहे तेच माझ्यासाठी मोटिवेशन आहे आणि बाकी काही नाही आहे. तर चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. हे प्रवास तुम्हाला बघायला भेटणार आहे पुणे ते अहमदाबाद गुजरातसाठी. तर चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आलोय आपल्या गाडीपाशी. ज्या गोष्टी लागतात ना वरती त्या काढून ठेवू, जसेच की चार्जर आपल्याला कंटिन्यू वरती लागतो, मोबाईल चार्ज करायला, कॅमेरा चार्ज करायला नाही का. ॲक्च्युली मित्रांनो, आपली जी ही ट्रिप झाली ना लास्टवाली, गाडी वॉश नाही केली यावेळेस, कारण की जरा दुसऱ्या कामामध्ये व्यस्त होतो, त्यामुळे काही केली नाही. ही जी ट्रिप आपली कंप्लीट होईल ना करून घेऊ. बॅग ठेवूया पाठीमागं. आपल्या पिकअपमध्ये एक गोष्ट चांगली आहे, सीटच्या पाठीमागं आहे ना भरपूर स्पेस असल्यामुळे आपली जी बॅग आहे ना व्यवस्थित पाठीमागं बसते आणि मग बाकीचा स्पेस आपल्याला वापरायला भेटतो, नो टेन्शन. तर चला आता निघूया मित्रांनो. आपला हे जो प्रवास आहे ना खूपच मजेदार होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आत्ता जर लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करा, कारण की आपल्याला मोटिवेशन पाहिजे आणि तुमचं लाईक, तुमचं फॉलो, तुमचं कमेंट हे माझ्यासाठी मोटिवेशन आहे. तर चला मग बघूया या व्हिडिओला किती लाईक्स येतात. मला तर वाटतंय 1200 लाईक्सचं टार्गेट ठेवू, 1200 बघा अचीव होतंय का. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात तर केली आपण, पण तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं राहिलं. सरप्राईज काय आहे ना, अजून मी ती रील टाकली नाहीये, पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो. तुम्हाला पहिली रील बघायला भेटेल, कारण की ती अजून एडिट व्हायची. ह्यो ब्लॉग नंतर नाही येईल. तर सरप्राईज बघायचं काय काय वाटतंय, काय वाटतंय? सरप्राईज बघायचंय? हे बघा <laughs> कसा आहे सरप्राईज मित्रांनो, <laughs> कसा आहे सरप्राईज. लास्ट तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवरती एक फोटो बघितला असेल, मी टाकला होता. ह्यो आपला प्लॅनिंग होता. कसा वाटला टॅटो? आणि टॅटो जर तुम्हाला डिटेलिंग बघायची ना, एक बघा, ॲक्च्युली मी टाकला अशासाठी की याचा जो थीम आहे ना, हे बघा, आपल्या महिंद्राची प्रॉपर स्टिअरिंग आहे. ही जी महिंद्राची स्टिअरिंग आहे ना, प्रॉपर महिंद्राची स्टिअरिंग आणि साईडनी फर आहे. आणि सध्या तुम्हाला ज्या हाताचा डायग्राम बिघडलेला दिसतोय ना मित्रांनो, जस्ट काल टाकलेला आहे आपण हे टॅटो आपल्या हातावरती, परमनंट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी हाताला सूज दिसते तुम्हाला, ही सूजमुळे हात जरा थोडासा फुगलेला दिसत असेल तुम्हाला, आणि अजूनही दुखतंय, पेन होतोय, कारण की परमनंट टॅटू तुम्हाला माहितच आहे. आणि एकदा सांगा मित्रांनो, कारण की टॅटू आहे ना आपला कंटिन्यू, तुम्हाला जेव्हा मी ड्राईव्ह करायला जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी अशा बघायला भेटेल, पुढला सीन, त्यावेळेस तुम्हाला असा टॅटू बघायला भेटणार आहे कंटिन्यू. ठीक आहे, तर कसा वाटतं एकदा सांगा. डिटेलिंग बघू शकता तुम्ही. अजून हे ना पूर्णपणे म्हणजे सेट झालेला नाहीये ॲक्च्युली. ही जी डिटेलिंग वगैरे एकदम जबरदस्त केलेली, तुम्हाला कसा वाटतं एकदा सांगा. बघू शकता हे बघा आपलं टॅटू. आणि जेव्हा मी अशी गाडी चालवतो ना, त्यावेळेस तुम्हाला कंटिन्यू ह्यो गाडी स्टेअरिंगवरती जेव्हा असा सीन येईल ना, तेव्हा तुम्हाला हे बघायला भेटणार आहे. तर कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. टॅटू मी असा काढलाय की जेणेकरून ड्रायव्हरची लाईफ जी आहे ना त्याला रिलेट करेल. स्टेअरिंग आणि फ्लाइंग फर <laughs> मस्त वाटतंय का नाही, कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग आता प्रवास सुरू करूया. बघू शकता आपली पार्किंग. ॲक्च्युली इथं काम चालू होणार आहे कंस्ट्रक्शनचं, लास्ट मी सांगितलेलं. पण जो मालक आहे ना इथला या प्लॉटचा, त्यांना इथं बोरिंग मारलेलं. हात दुखतोय यार, हात दुखतोय, जरा त्रास होतोय, काय माहित आता पुढे अजून किती त्रास होईल. तर मालकानं इथं बोरिंग केलेलं, पण ते बोरिंग इतकं बोरिंग झालेलं का पाणी थेंबर पाणी लागलं नाही मित्रांनो त्या बोरिंगला. आणि आमच्या लोहगावला एक म्हणतात पहिल्यापासून एक श्राप आहे का इथं पाण्याचं तुटावडा आहे. इथं तुम्ही बोरिंग जर घेतला नाही तर पाणी लागत नाही प्रॉपर. ठीक आहे, हे पहिल्यापासून चालत आलं. थोडीशी गाडी रिव्हर्स घेऊया, थोडी लांबून मारू, कारण की जागेवर इथं टर्न बसत नाही. ठीक आहे, तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. टॅटू कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर भावांनो आणि बहिणींनो, आपलं जसं काही ठरल्याप्रमाणे आपण इंडियन ऑइलवरतीच पेट्रोल आणि सॉरी पेट्रोल नाही, आपण डिझेल भरतो. इंडियन ऑइलच्या पंपावरतीच आपण डिझेल भरतो. तर ठरल्याप्रमाणे आपण इथनं टाकी फुल करून घेऊया, कारण की आपण जिकडे चाललोय ना तिकडे जाताना एक टाकी आणि येताना एक टाकी परफेक्ट लागते. त्यामुळे जे काय आहे आपण ही टाकी इथनंच फुल करू, जेणेकरून आपल्याला तिकडून येताना टाकायचं आणि जाताना इथून टाकायचं. चला, इथं रेट आहे 90 रुपये 36 पैसे. चला फुल करू, बघू किती बसतंय. बसतंय म्हणजे फुलच होईल टाकी, 40-42 लिटर बसेल. चला तर मित्रांनो, ठरल्याप्रमाणे आणि अनुभवाप्रमाणे आपल्या गाडीमध्ये बसले 40 लिटर, 40.12. टोटल पैसे गेले 3625, 3625 रुपयाचं डिझेल बसलं. आणि आता आपण करणार आहोत झिरो, जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की आपण खरंच गाडी व्यवस्थित चालवतोय का. कारण की आपल्या गाडीचं एक जजमेंट आहे, जो पहिला पोल आहे तो बरोबर 150 किलोमीटरला पहिला पोल डाऊन होतो, 300 किलोमीटरला दुसरा पोल डाऊन होतो आणि बाकीचे मग त्या ॲव्हरेजप्रमाणे खाली खाली होत चालतं नाही का, त्याप्रमाणे. सध्या हात दुखतोय मित्रांनो, थोडंसं गिअर टाकायला पण प्रॉब्लेम होतोय. आता मला काय वाटलं माहिती आहे का, आहे मी घरी, थोड्या दिवस होईल त्रास आणि होऊन जाईल व्यवस्थित. पण सध्या ना टॅटू नेट रिसेंटली कालच आपण प्रिंट केला टॅटू, प्रिंट म्हणजे काढलाय, पण त्रास होतोय जरासा नाही का. ऑब्व्हियसली बाई परमनंट टॅटू एकदम आणि एकदम आहे ना, त्याची जी हे आहे ना कंटेंट एकदम डार्क आहे, त्यामुळं थोडा जरा त्रास होतोय नाही का. बाकी काही टेन्शन नाही. चला <laughs> आता हे चालूच राहते, आपल्याला आवडतं म्हणून आपण काढतो. कसा वाटतं एकदा सांगा जरूर टॅटू. तर चला आता आपण इथून डायरेक्ट जाणार आहे आळंदी. आळंदीवरनं मॅगझिन चौक, मॅगझिन चौकावर जायची गरज नाही आहे, सर्व तिथून स्पाईन रोडला जायचं आपल्याला. स्पाईन रोडच्या जवळपासच पिकअप आहे, तिथे जाऊन आपण पिकअप करणार आहे. तर चला रॉकेट बनवू गाडीला. आता मी आहे मित्रांनो DY Patil university, the innovation university, Ajinkya DY Patil Vidyapeeth. याच्या पुढला येणार थोडासा एक मी म्हणतो फक्त 50 मीटरचा एक पॅच आहे इथं गेटपासून तर इथं पार्कपर्यंतचा. अक्षरशः कित्येक वर्षापासून आहे ना इथं हेच. आता तुम्ही बघू शकता माझी गाडी कशी हलती ना त्याच्यावरून. बाकीच्या पण गाड्या अयो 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 जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, हो डेंजरस झटका. <laughs> कॅमेरा सुद्धा हल्ला बघा. म्हणजे एवढी मोठी युनिव्हर्सिटी इथं DY Patil college की प्रत्येक विद्यार्थ्यांना 100-100 रुपये जरी काढले ना तर आरामात या रस्त्याचा खर्च निघून जाईल माहिती आहे का. नाही निदान डांबरी, नाही निदान कॉन्क्रीट, निदान मुरून टाकायचा तरी खर्च निघून जाईल. तर आता मी हे म्हणत नाही की विद्यार्थ्यांनी खर्च काढावा, <laughs> मी प्रशासनाला सांगायचा प्रयत्न करतोय की थोड्यासाठी तुम्ही एवढं हे करताय आणि युनिव्हर्सिटीच्या प्रशासनाला पण थोडंसं ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. आता कदाचित इथं काहीतरी वादातला रस्ता असेल किंवा काहीतरी केस वगैरे चालू असेल, ऑब्व्हियसली असं मला वाटतंय, डाऊट आहे बरं का, कारण की एवढाच एक पॅच आहे. बाकी DY पाटीलचा जो सोसायटी DY Patil युनिव्हर्सिटीच्या पुढे इथं त्या साईडला पण मस्त असा रोड झालेला. आता बघा हे रोड कसा आहे, तिथं पाठीमागं पण चांगला रोड झालेला आहे, धानोरीतून निघतो त्या बाजू, ठीक आहे. म्हणजे असं काही आहे तर असू शकतो काहीतरी प्रॉब्लेम. थोड्याच वेळात आपण लोकेशनला पोहोचणार आहे, पोहोचूया पटकन.
काय लवकर पोहोचून लवकर निघायचा प्रयत्न करणार आहे आपण, कारण की आपलं जाण्याचं बी कन्फर्म आहे, येण्याचं बी कन्फर्म आहे. चला निघूया. आणि मित्रांनो, अजून हा एक रोड आहे जो चरोलीमधनं कनेक्टिव्हिटी नवीन चालू करण्यात येत आहे, डायरेक्टली आपल्या आळंदी हायवेला निघणार आहे डायरेक्ट. पण याचं पण तेच वादिवाद काहीतरी आहे वाटतं हे, कारण की इथं शेतकऱ्याचं घर वगैरे, हे पण थोडासा पॅच आहे, इतका खराब आहे ना बाबा बाबा बाबा. आता ठीक आहे, चला. हे बघ गाड्या किती हळूहळू जाते ते, पण अक्षरशः पावसाळ्यामध्ये आहे ना इथं नदी असते, नदी तिथं पूर्ण पाणी साचलेलं असतं. ठीक आहे. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत भोसरीमध्ये. ॲक्च्युली पिकअप लोकेशनवर नाही पोहोचलो, पण आपले सोबत आहेत आपले भाऊ. आणि ॲक्च्युली जे आज जे बुकिंग दिलं आहे ना ते आहेत आपले बाळू भाऊ, यांची पण पिकअप आहे. तुमचं नाव काय?
यशवंत महाडिक.
यशवंत महाडिक भाऊ. यांच्या दोघांच्या पण गाड्या बॅक साईडला इकडे उभ्या आहेत बघा. ही पिकअप यांची मॅक्सी ट्रक सिटी बोलेरो आहे ना?
हा, 1.3.
1.3 हिचे. हा, याच्यामध्ये एक दुसरी आहे ती त्याचे पाटे खाल नाहीत.
हो, हे वरून आहे.
ती वेगळी. हा, हे वर नाही, ही बेटर आहे त्यापेक्षा. या बाई सिटी पिकअप तर 1.5 आहे ही.
हो, 1.5 आहे.
आमच्यापेक्षा तुम्हाला टॅक्स जास्त लागणार.
अहो, 3 टनाच्या 3 टन 90 आहे ना, तर गाडी ही होती.
<laughs> टॅक्स आम्हाला परवडतं TPVP.
हा, बरोबर आहे ना.
तर मित्रांनो, अशा प्रकारे भाऊंनी आपल्याला ही जे बुकिंग दिले भाऊंनीच दिलेलं आहे. आणि रिटर्नचं पण त्याच पार्टीचं आणायचं ना परत, ज्या पार्टीचं घेऊन चाललो त्याच पार्टीचं परत रिटर्न पण घेऊन यायचं आहे.
हो, रिटर्न.
तर आता भाऊ आपल्यासोबत येणार आहे कंपनीपर्यंत, लोडिंग करून आपण परत वापस येऊया. तर चला मग आता आता निघणार लगेच, मी निघायच्याच तयारी, तर काही टेन्शन नाही, पोचूया.
लगेच लगेच लगेच. ओके.
मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण आपल्या कंपनीपाशी. इथंच वाटतं हेच का?
मला वाटतं इथं हेच हे.
हा, एक्झॅक्ट हेच दिसतंय, हेच दिसतंय. हा, हेच दिसतंय. बघा बरं एकदा, हेच आहे ना? हा, लाकडी पेटी वगैरे ना. ठीक आहे, चालतंय.
7 फुटाचं मटेरियल आहे म्हणतात एक मिनिट ठीक.
हां हा, चालतंय. मित्रांनो, मटेरियलची हाईट जवळपास 7 फूट सांगितलेली पार्टीनं. तर बघूया कसं काय. आता बाळूभाऊ पण आपल्या सोबतच आहे आणि ही त्यांची फिक्स पार्टी. आणि जसं मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बोललेलो की ह्यो एक हॉटस्पॉट आहे, टेम्पोवाल्यांसाठी हॉटस्पॉट आहे. पण इथं फक्त टेक्निक, हां टेक्निक आली पाहिजे धंद्याची, नाहीतर ज्याला टेक्निक नाही ना बस खलास. जर तुम्हाला वाटत असेल ना तर की प्रॉपर एक व्हिडिओ याच्यावरती यावे 5-10 मिनिटाचे, तर एकदा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तसल्या व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवल नाही का, बाबा कस्टमर कसे मिळवायचे काय सगळं कमेंट करा. मित्रांनो, आपल्या गेट खोललंय कंपनीचं, आता आपली गाडी पण ओपन केलेली पूर्ण. आणि हे आपला पॅनल पॅकिंग चाललेली, पॅकिंग होते अजून. ही मशीन आहे, पॅनल नाही मशीन आहे ते.
आता इथंच टाइम झालेला आहे, तर काही प्रॉब्लेम नाही, आपण लोडिंग करून लगेच निघणार आहे. तर फायनली आता मटेरियल निघले बाहेर. एकच पॅनल आहे आपला तेवढा आणि जवळजवळ 300-400 किलो लोड आहे त्याचा. गाडी लावली आपण ओपन करून या साईडला, तर राईट साईडला भरून घेणार आहे आपण, काही टेन्शन नाही. काय करावं तेच काय ना, मला तर वाटतं राईट साईडच बेटर राहील. एक साईडला बांधून घेऊ, ठीक आहे. बघू कसं होतं, नाही तर सेंटरला ठेवू, जास्त वजन असेल तर. आपल्याला कसं ते गाडीमध्ये ठेवल्याशिवाय म्हणजे कळणार नाही गाडी किती दबती ना, त्याच्यावरती आपण डिसाईड करू का बाबा सेंटरला ठेवायचं का राईट साईड ठेवायचं. आता कळलं नेमका गाडी किती बसते. हो सेंटरला ठेवून बघा एकदा, सेंटरलाच बसेल असं वाटतंय मला. नेट काढायचं. तर मित्रांनो फायनली आपली गाडी झाली लोड आणि आता आपले भाऊ पण आहे. नाव काय तुमचं?
अनुराग यादव.
अनुराग यादव. आणि आपल्या गाडीमध्ये मटेरियल बघा, जवळपास 2 फूट हाईट गेलेली वरती. काही विषय नाही, रात्रीच आपण क्रॉस करू. लांबून असं दिसतंय बघा आता <laughs> असं काहीतरी. आणि आपल्या अनुराग भाऊची ही आलेली पाठीमागे इंट्रा V30 ना, V10 आहे का?
नाही विटे. हा.
अरे लई दिवसानंतर बघायला भेटते V10. हे मॉडेल जास्त घेतलं नाही लोकांनी V10.
नाही, ही आपल्याकडे
हा पण किती 8 फूट आहे का 9 फूट आहे?
8
8 फूट. भाऊन पत्र्याची बार वाट लावली. <laughs> हे बघा फिनिशिंगच बिघडवली डायरेक्ट. <laughs> आणि बाकी स्टीलचं मटेरियल असतं ना सगळं आतमध्ये गाडीत, हा त्यामुळे असं होतं आपट धोपट होती सगळं. साईडनं पत्रा वगैरे बेंडमेंट झालाय.
सगळं
ठीक आहे सगळंच आहे. तुला रिप्लेस करावं लागणार लवकर 2-1 वर्षामध्ये नाही ना?
नाही. आता 2-4 महिन्यानंतर आता डायरेक्ट इंट्रा V30 ची खाली आवाज टाकायचा.
हा डायरेक्ट टेन्शनच नाही. ठीक आहे, पूर्णपणे बाहेर निघलंय हे सगळं.
आणि हे आपलं घरगुती जुगाड.
<laughs> एकच नंबर. कसा आहे कलर, जबरदस्त अंडरग्राऊंड लाईट <laughs> मस्त लावले ना. बाकी पुढं काही नाही केलं ना, केबिन वगैरे सिम्पल ठेवले सगळं बाकी.
पुढं नाही,
ठीक आहे, बाकी मध्ये आहे की जरा सजावट वगैरे. लाइटिंग नाही गेली, ओके सिम्पल आपली केबिन लाईट.
लाईट आहे मधी पण एवढे नाही.
बासनाला लय झाली, लय झाली ती.
आता बाहेर आपल्या या गाड्या जात नाहीत ना,
<laughs> ओकेच.
बाहेर आपल्या या गाड्या जातच नाहीत, इतर कंपनीतल्या जास्त चालतात.
हा चला ओके, बरं चला भेटू.
चालतंय मग. हा, पेमेंट मी स्कॅनर पाठवा, नंबरवरती करू.
मी नाही करून टाका, काही टेन्शन नंतर. नंबर त्या नंबरवरती करून टाका, काय टेन्शन नाही.
ओके, चालतं.
चला मित्रांनो, फायनली आपले फॅमिली मेंबर <laughs> पण भेटले आपल्याला. ठीक आहे, त्यांची गाडी. ओके हो नक्की नक्की चालते चल.
आले फोन करा मला.
<laughs> ही त्यांची इंट्रा V10, बाळूभाऊंची पिकअप ही वाली. ओके चला.
धन्यवाद. आपली फ्रेंड सर्कल अशी मोठी पाहिजे जेणेकरून, आणि माझ्यासोबत जे लोक जुळलेत ना, खरंच म्हणजे माझं नशीब चांगलं, अशा लोकांसोबत मी जुळल्या जात आहे आणि मला गर्व आहे अशा लोकांचा. <laughs> तर चला भाऊला एक बार व्हिडिओमधून धन्यवाद. आणि आता आपल्याला रातोरात रातोरात नाही, जेवढं होईल तसं आपलं सिम्पल आपलं जे काही रेग्युलर आहे ते ठीक आहे, कंटिन्यू करूया. आपल्या नाशिक हायवेला पोहोचू आणि डायरेक्टली निघूया. मित्रांनो, आता ज्या टायमाला मी निघतोय ना बाहेर, <laughs> असा टाइम आहे का फुल ट्रॉफिक लागणार आहे. ऑलरेडी ट्रॉफिक लागते. आपण आता आपला जो याचा चौक आहे ना, भारत आपल्या मोशी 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 चौकातनं पुढे निघलोय. आणि ॲक्च्युली आपल्या गाडीला हाईट आहे, तर हाईट असल्या कारणाने तुम्हाला माहिती आहे पोलीस वगैरे पावती वगैरे करू शकतात ओव्हर हाईटची. पण विषय काय आहे का, या टायमाला ना पोलीस एवढे बिझी आहेत की आता इथे चौकात आलो ना, भरपूर पोलीस होते, पण त्यांनी फक्त पहिलं ट्रॉफिक काढायचं बघितलं नाही का, माझ्या गाडीकडे ध्यान नाही दिलं. हेच जर मी दिवसा असतो ना, दिवसा बस माझी मागच्याच चौकात पावती झाली असती. ठीक आहे, आपल्याला काही विषय नाही आहे, जर थांबवलं तर पावती आपण करूनच जाणार आहे. आपण जर रूल तोडला तर आपण पुरेपूर जी का फाईन असती ते आपण करून जात असतो, आपण काही करत नाही त्या गोष्टी. ठीक आहे मित्रांनो, मी जस्ट आता चाकण चौकाच्या पुढे आलोय आणि जाम बघा किती भयंकर लागलंय. माझ्या लाईनमध्ये कोणीच नाही, मी पटकन पुढे निघून जातो. <laughs> ॲक्च्युली हे जाम आहे डायरेक्टली आंबेडान चौकातलं. ठीक आहे, आंबेडानचं सिग्नल ते डायरेक्ट चाकण सिग्नल टोटली जाम आहे, टोटली जाम. हे बघा पूर्ण लाईन आहे. आता मी मॅप लावलेला नाही, तर तुम्हाला मी मॅप पण दाखवलं असतं, कमीत कमी 10 ते 15 मिनिटं प्लस दाखवणार 100%. ते बघा, तुम्हाला बोललो ना मी, आता आपल्याला भयंकर जाम लागणार आहे आणि हे जाममधून आपल्याला जावंच लागणार आहे, कारण की ह्या जामला बायपास करायला ऑप्शनच नाही आपल्याला नाशिक हायवेला. ठीक आहे, कमेंट करून सांगा बरं, हे जामला बायपास करू शकतो का आपण? बघू, नाशिकवाले सांगताल आपल्याला. पण माझ्या माहितीप्रमाणे हे बायपास होत नाही, हे जे जाम आहे ना, कारण की जर हे जाम बायपासच झालं असतं तर मग जामच नसतं. <laughs> ऑब्विस. चला आता काय करणार. चला मित्रांनो, आपलं झालंय जेवण. ॲक्च्युली जेवताना काही शूट नाही केला आपण, कारण की भूकच एवढी लागली होती ना. रात्रीचे 9 वाजले, 8:30ला थांबलो होतो मी. हे बघा, हे जे समोर बघताय हॉटेल ना, हेच हॉटेल. ठीक आहे, आपली गाडीची काच भरपूर खराब झालेली आहे. जेवण झालेलं आहे, तर आता पोटात भर आहे, तर तंगडीत जोर येणार आहे. थोडी गाडी पुढं जाऊन आहे ना टोल नाक्याच्या तिथं थांबून गाडीची काच वगैरे क्लीन करून घेऊ, मग पुढे निघूया. ठीक आहे, तर आता प्लॅनिंग असं आहे, इथून लगभग आपल्याला जस्ट आता आपण चाकण वगैरे बाहेर पडलोय मित्रांनो. आता इथून आहे ना लगभग नाशिक किती माहिती आहे का, 100 175-200 तरी असेल ना. ठीक आहे, एकच मिनिट, मी तुम्हाला सांगतो एक्झॅक्ट डिस्टन्स सांगतो, म्हणजे आपलं कॅल्क्युलेशन करायला 160 किलोमीटर नाशिक आहे इथनं, जिथं मी आता आहे ना इथनं 160 किलोमीटर नाशिक आहे. तर बघू कुठपर्यंत पोहोचतोय आपण. थंडी जरा जास्तच अशी वाटायला लागली इकडं, जॅकेट वगैरे आणलंय आपण, पण काचा बंद केल्यावर आपल्याला काय थंडी लागत नाहीये. तर चला निघूया इथनं पटकन. 160 किलोमीटर नाशिक आहे. मला तर वाटतंय आपण रात्री नाशिकला जाऊनच स्टे करूया. आणि आपल्याला यावेळेस सापुतारामधनं नाही जाता येणार, कारण आपल्या गाडीला आहे हाईट आणि सापुताऱ्यामध्ये लावले बॅरियर, हाईट बॅरियर, त्यामुळे तिकडं जाऊन उगाच पंचायत होण्यापेक्षा आहे ना आपलं इकडून दुसरा मार्ग आहे ना, दुसऱ्या मार्गे जाणार आपण. थोडंसं लेफ्ट साईडनं काही ते गावाचं नाव मला माहीत नाही आहे, कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पहिलं चला हायवेला लागू. ओके मित्रांनो, रात्रीचे वाजले 12:15 आणि आता मी पोहोचलोय जवळपास आपण आहे संगमनेर जवळ. ठीक आहे, दुसरा टोल जस्ट क्रॉस केला आणि आपले हे भाऊ भेटले होते. आज जवळपास 2 ते 3 फॅमिली मेंबर भेटले आपल्याला. ठीक आहे, हे बघा राईट साईडनं चालले. Okay bye bye. <laughs> ही गाडी त्यांची पिकअप 1.3 1686. आणि आजकाल आपले फॅमिली मेंबर आपल्याला कुठं पण भेटायला लागलेत नाही का. सध्या आपलं कुटुंब मोठं होतंय मित्रांनो, आणि खरंच आपलं कुटुंब मोठं होत असताना ना खरं खूप म्हणजे असं बरं वाटतं नाही का. आज म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याला गाडी लोड करायला येताना आणि लोड करून निघूस तो तिथं तिघ जण भेटले. ॲक्च्युली एका फॅमिली मेंबरनंच आपल्याला भाडं दिलं, ते एक, दुसरे एक जण तिथे येऊन भेटले थ्री व्हीलरवाले, ते पण व्हिडिओ बघत असाल. आणि त्याच्यानंतर ना तिथून निघाल्यानंतर एक या आपले ते इंट्रावाले आणि आता रस्त्यानं आपले पिकअपवाले, म्हणजे जवळपास भरपूर लोक भेटतात आणि खरं खरं बरं वाटतंय, कारण की म्हणजे कुटुंब मोठं होतंय, बाकी काही नाही. आणि असाच सपोर्ट तुमचा राहू द्या मित्रांनो, कारण की तुम्ही जे भेटता आणि तुम्ही जे मला कमेंट्स करता ना, माझ्यासाठी ते लय मोठं मोटिवेशन आहे. आणि मग ती ताकद आहे ना मला आणखीन काम करायला प्रोत्साहन देते आणि बरं वाटतं मग नाही का. तर असा सपोर्ट राहू द्या. आणि जर सबस्क्राईब केले नसेल अजून, लाईक करा, एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर प्रत्येकाकडून. व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत आणि व्हायरल करून टाका. <laughs> ठीक आहे, तर आता आपण मित्रांनो नाशिकच्या अलीकडे आता आपल्याला काय गाडी चालवत नाही, आपल्याला व्हिडिओ एडिट करायचा आहे कालचा. आपलं ते मेन काम असतं मित्रांनो, कारण की व्हिडिओ एडिट जर नाही झाला तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार नाही. त्यामुळे आता पहिला आपल्याला व्हिडिओ एडिट करायचा. तर मी आता चालवणार नाही गाडी. आपण काय करू माहिती आहे का, आता 11 वाजलेत ना, 12-1 वाजेपर्यंत आपलं व्हिडिओ एडिट वगैरे थंबनेल वगैरे बनवून होऊन जाईल. थंबनेल ऑलरेडी बनलाय, फक्त थोडंसं व्हिडिओ एडिटिंग राहिले. तर आपण डायरेक्ट झोपणार. सकाळी पहाटे 6चा अलार्म लावायचा, 6 वाजता उठायचं, फ्रेश वगैरे होणार आणि मग आपल्या लाईनला निघणार आपण. ठीक आहे, तर असा काहीतरी मी प्लॅन केलाय. तर कमेंट करून सांगा प्लॅन कसा आहे. तर आता आपण या ब्लॉगला इथंच संपूया. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो, मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला मित्रांनो, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.